आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
नाशिक जिल्ह्यात वर्षभरात अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्या 121 जणांवर जिल्हा प्रशासनाकडून कारवाई करण्यात आली आहे. 15 तालुक्यांतून एकूण 1,75,63,639 रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. त्यापैकी 1,14,32,869 रुपयांचा दंड वसूल झालाय, तर 5 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेत. बेकायदेशीररित्या माती, मुरूम, दगड, वाळू, खडीचे उत्खनन करणाऱ्यांविरुद्ध जिल्हा प्रशासनाकडून कारवाई केली जाते. यासाठी अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांच्याकडून भरारी पथके नियुक्ती करण्यात आली आहे. मागील वर्षभरात सर्वाधिक दंडाची रक्कम बागलाण, कळवण, सिन्नर, इगतपुरी भागातून वसूल केली गेली आहे. अद्यापही 6,13,000 दंडाची रक्कम वसूल करणं प्रलंबित आहे. या दरम्यान गौण खनिज उत्खनन करणारी एकूण 49 वाहनंही जप्त करण्यात आली आहेत. बागलाण तालुक्यामध्ये सर्वाधिक गौण खनिजाचे अवैधरित्या उत्खनन करण्यात आलंय. त्या खालोखाल कळवण, देवळा, मालेगाव या भागामध्ये अवैध खनिज उत्खननाच्या घटना समोर आल्या. बागलाण तालुक्यामध्ये 9,58,035 रुपये दंड करण्यात आलाय, तर कळवणमध्ये 8,67,000, देवळ्यामध्ये 7,76,000, तर मालेगावमध्ये 7,12,000 रुपये दंड वसूल करण्यात आलाय.